गोवंशीय जनावरांच्या वाहतुकीला नेरळ पोलिसांचा चाप, एक आरोपी अटक. नेरळ पोलिसांची आणखी एक दमदार कामगिरी. गोवंशीय जनावरांच्या बेकायदे वाहतुकीबाबत नेरळ पोलिसांनी मोहीम सुरू केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा पाषाणे चि चिकणपाडा रस्त्यावर कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या तीन अनेक गोवंशीय कार जनावरांची सुटका झाली आहे. दरम्यान या दमदार कामगिरीने नेरळ पोलिसांचं कौतुक होत आहे. कर्जत तालुक्यात नेरळ पोलीस ठाणे हद्दीत गेले काही महिने गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करून त्यांना कत्तलीसाठी नेलं जात असल्याचा घटना घडत होत्या. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी याबाबत कारवाईची मोहीम उभी केली. बेकायदा गोवंशीय जनावरांच्या वाहतुकीला मोठा चाप बसत असल्यानं चित्र आता समोर आलंय. या कारवाईमुळे शेकडो जनावरांचे जीव वाचले आहेत. अशा दिनांक अकरा जून रोजी पाषाणे रस्त्याने जनावरांची वाहतूक होणार असल्याची माहिती नेरळ पोलिसांना मिळाली. एक पथक तयार करून संबंधित ठिकाणी पाठवण्यात आलं. साधारणतः सकाळी पावणे आठच्या सुमारास टेम्पो क्रमांक एम एच सेहेचाळीस बी यू बहात्तर एकसष्ट हा संशयास्पद स्थितीत मालेगावजवळ दिसून आला. त्यामुळे पोलिसांनी त्यांना थांबवत चौकशी केली असता त्यात तीन गोवंशीय जनावरे दाटीवाटीने भरलेली पोलिसांना मिळून आली. यात आरोपी यासीम युनुस सुरमे राहणार चिकणपाडा याला पोलिसांनी टेम्पोसह ताब्यात घेतलाय. याबाबत नेरळ पोलिसांनी भारतीय दंडविधानानुसार गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नवनाथ म्हात्रे करीत आहेत.